Ahmadnagar Shirdi सत्तांतर महाविकास आघाडीला यश. शिर्डी मतदारसंघातील तिरंगी लढतीत सर्वांचे लक्ष लागून होते. विजयी उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे भाऊसाहेब राजाराम वाकचौरे चार लाख पंचवीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव मते मिळाली आहेत. शिवसेना शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे यांना चार लाख पंचवीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव मते मिळून त्यांचा पराभव झालाय. वंचित बहुजन आघाडी गटाच्या उत्कर्ष प्रेमानंद रुपवते यांनी नव्वद हजार सहाशे अडुसष्ट मते मिळवून पराभव झालेला आहे. खासदार वाकचौरे यांच्या कार्यकर्त्यांनी शिर्डी मतदारसंघात फटाक्यांच्या आतिषबाजीसह जल्लोष साजरा केला. अहमदनगर लोकशाही निवडणुकीने सर्वांचे लक्ष वेधून घेणारी प्रतिष्ठेची लढाई दोन मातब्बर उमेदवारामध्ये होती. यामध्ये भाजप गटाचे डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा पराभव करून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे निलेश लंके यांचा विजय झालाय. निलेश लंके यांना सहा लाख एकवीस हजार पाचशे चौऱ्याऐंशी मते मिळून विजय मिळाला आहे, तर डॉक्टर सुजय विखे यांना पाच लाख ब्याण्णव हजार नऊशे चार मते मिळून पराभव झालाय. श्रीरामपूर तालुका प्रतिनिधी तात्यासाहेब शेरकर.
ए, निवडून येत नस येतच असतो.
अनेक आरोप प्रत्यारोप झाले तुमच्या बद्दल, अनेक गोष्टी बोलल्या गेल्या. आता आज काय वाटतं त्या सगळ्या?
अभी कुछ नहीं बोलने का किसी को, जो होगा वही अच्छा ही होगा.
नाही,
आता जायंट
ज्याने कुणी काय केलं त्यांना लक लाभ लाभू. आता मला जनतेने निवडून दिलं ना, आता कोणाबद्दलच चुकीचं बोलायचं नाही.
जायंट किलर ठरले का तुम्ही असं वाटतंय का? मग
कुठेतरी अटीतटीची लढत मानली जात होती, बलाढ्य शक्ती समोर होती, गेल्या दोन महिन्यापासून संघर्ष चालू होता. कसं बघता याकडे, काय सांगाल या संदर्भात?
माझ्या ह्या विजयाचं खरं श्रेय जातं ते माझ्या शेतकरी बांधवांना, माझ्या बेरोजगार तरुणांना आणि माझ्या राजकारणाच्या पहिल्या दिवसापासून माझ्या सहकाऱ्यांनी मला जी साथ दिली आजपर्यंत त्यांना ते श्रेय जातं. माझ्या महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस असू, काँग्रेस असू, शिवसेना असू, आ, ते, म, तुमचं कम्युनिस्ट असू, आम आदमी पार्टी असू, आमचे सगळे लोक इतके पळाले बिचारे. आज त्यांच्यामुळं हा विजय झाला. तर निलेश लंके शून्य, निलेश लंके शून्य शुल्लक आहे.
नेते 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 तुमचा काय अजेंडा आहे? अजेंडा काय?
या सगळ्या लोकांमुळे आज मी निवडून आलेलो आहे.
अजेंडा काय?
आता पुढचा अजेंडा
कुठंतरी आज कुठंतरी तो दादागिरीची भाषा करण्याचा आरोप करण्यात आला आणि आज खासदार की आज खासदार झाले.
अजेंडा काय?
अजेंडा काय असणार आहे पुढे? लोक म्हणजे घाबरतात, काय सांगाल?
काय नाही, काय नाही, आपल्याला काय नाही करायचे. को दादागिरी करणाऱ्यांना लकलाभ लाभू, कोणाला काय.